जगातील वेगवेगळ्या हवामान अंदाजाविषयी माहिती देणाऱ्या वेबसाईट्स आणि शासकीय हवामान अंदाजाचा अहवाल मी तुम्हाला महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी वारे वाहणार आहे, तर कोणत्या ठिकाणी कोरडे वातावरण राहणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज डिटेल्समध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोकण व सह्याद्री घाट आहे, या ठिकाणी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पाऊस हा मुसळधार पावसाची संधी आहे. रात्री पाच ते सहा वाजता अधिक पाऊस तीव्र होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी alert I M D sub divisional warning आहे. व्हेरी हेवी रेन आणि सतत पाऊस पडणार आहे. परिस्थिती ही ढगाळ वातावरण व वारा मध्यम ते जोरदार राहणार आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इत्यादी या ठिकाणी पाऊस ढगाळ वातावरण व मध्यम ते पहिल्या अर्ध्या भागात हलका, दुपारी ते संध्याकाळी पाऊस वाढू शकतो. I M D sub division forecast very heavy rain महाराष्ट्रातील मध्य विभागासाठी सतत या ठिकाणी पाऊस पडणार आहे. मराठवाडा मधील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, बीड या ठिकाणी पाऊस दुपारी ढगाळ वादळी पाऊस संभव आहे. सब डिव्हिजन वॉर्निंग चार जुलैपर्यंत थंडरस्टॉर्म लाईटनिंग पाच ते सात जुलै दरम्यान कोणतीही या ठिकाणी वॉर्निंग राहणार नाही. म्हणजे सहा जुलैला वादळाची व पावसाची शक्यता फार कमी आहे, परंतु हलकासा पाऊस या ठिकाणी अपेक्षित आहे. मराठवाड्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पडणार नाही. अधूनमधून हलक्या सरी फार हलक्या प्रमाणात येऊ शकतात. विदर्भामधील नागपूर, अकोला, य यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी सब डिव्हिजन स्टेटस चार ते पाच जुलैपर्यंत हेवी रेन वादळी वातावरण, सहा ते सात जुलैपर्यंत नो वॉर्निंग. म्हणजेच सहा जुलैला विदर्भात सामान्य मान्सून हलका ते मध्यम पाऊस, परंतु या ठिकाणी कोणताही अलर्ट दिलेला नाही. म्हणजेच खूप हलक्या स्वरूपाचा पाऊस अधून एखाद्या वेळेस येऊ शकतो. हा हवामान अंदाज घ्यायचा आहे. सल्ला आणि खबरदारी. कोकण व सह्याद्री व मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आणि वादळी वारे होऊ शकतात. विशेषतः घाट रस्त्यांवर आणि कोकण भागात प्रवास करताना काळजी घ्या, ज्यावर व्हेरी हेवी अलर्ट लागू आहे. मराठवाडा व विदर्भात सहा जुलैला सौम्य हवामान राहील, मात्र दुपारी हलका पाऊस अगदी शक्य. साधारण I am D प्रोजेक्शननुसार जुलै महिन्यात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. निष्कर्ष: high alerts very heavy rain Konkan व सह्याद्री व महाराष्ट्र सहा जुलै. नो अलर्ट विदर्भ, मराठवाडा हलका ते मध्यम पाऊस. कोणकोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या त्या ठिकाणी पाऊस पडणार नाही याचा संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. या चॅनलवर फक्त अधिकृत वेबसाईटचा वापर करून मी तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. विनाकारण कोणत्याही ठिकाणी मुसळधार पाऊस, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार नाही असा अंदाज चुकीचा मी अंदाज देत नाही. त्यामुळे शेतकरी असाल आणि इतर प्रवासी असाल तर चॅनलला नक्कीच लगेच सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या फायद्यासाठीच आहे. धन्यवाद.